रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणे नमस्तुते. किंवा अनादि निर्गुण प्रगटली भवानी महिषासुर मर्दिनी त्रिविध तापाचे करावया झाडणे आईचा जोगावा मागे भागामध्ये चाललेला यात्रा उत्सवाचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज असणारी हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या निमित्तानं हा चाललेला एकंदर भंडाऱ्याचा कार्यक्रम. कसं काय भाविक भक्त लापशी खाताना बरे वाटतं ते का? ह्या का चिलीपिली यांचे कसे काय लापशीवर पडले या जरा. एकंदर हा चाललेला भंडाऱ्याचा कार्यक्रम. आणि यात्रेच्या निमित्तानं काढलेली एकंदर आई लक्ष्मीच्या मंदिरासमोरील हा केलेला अट्टहास म्हणजेच देखावा. एकंदर माझ्या ग्रामीण भागामध्ये आई जगदंबेची आराधना म्हणजेच यात्रा उत्सव आणि ह्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं चाललेली भाविक भक्तांची ही आराधना म्हणजेच आई जगदंबेचा उत्साह. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी नमस्तुते. किंवा अनादि निर्गुण प्रगटली भवानी महिषासुर मर्दिनी त्रिविध तापाचे करावया झाडणी आईचा जोगवा मागेना. ते दिसलं पाहिजे रे मला पताक व्यवस्थित. ओके.